अ, नमस्कार, मी महेश पाटील, सुस्वराज्य प्रभात आणि आपला घाटकोपर संपादक. आपल्यासाठी अ, आज अ, महाराष्ट्र दिन आहे एक मे आणि अ, खरं पाहिलं तर आज म- मुंबईचा चं आपण दर्शन घेत आहोत आणि हे घेत असताना आपल्याला एक गोष्ट नोट करण्यासारखी आहे की हे मुंबईचा खरंच आपल्या म- अ, ह्याच्यात राहिले आहे का? मुंबई महानगरपालिका आपल्या मागे ह्याचे कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते म- मराठी माणसांना किती मिळत आहेत? हां, तर ही मुंबई एक अ, मे निमित्त जर आपल्याला अ, जर यशवंतराव चव्हाणांनी मंगल कलश आणला, तो कलश अ, चा आपल्या मराठी माणसाला काय कितपत फायदा झालेला आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि मराठी माणसाच्या नावाखाली लोक मतं तर मागतात, पण ते जेव्हा महानगरपालिकेचे अ, अ, जेव्हा कॉन्ट्रॅक्ट निघतात वेगवेगळे, ते कुणाला जातात याचा विचार का होत नाही? हां, आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिलं देतो आहोत वर्षानुवर्ष, अ, ते लोकप्रतिनिधी मराठी लोकांसाठी, उद्योगासाठी अ, किंवा त्या मराठीच्या हितासाठी का- काय कार्य करत आहेत? फक्त निवडणुकीपुरते मतं मागण्यापुरतंच हे- ह्यांचं कार्य आहे का? मराठी माणूस आणि म- म- मराठी विषय नंतर विसरून जाता का तुम्ही? याचा नि- निश्चित विषय अ, विचार झाला पाहिजे. आता स सगळीकडे लोकशाहीचं, लोकसभेचं वातावरण आहे. लोकसभे अ, सभा अ, फक्त फक्त भांडवलदार अ, जी लोकं आहेत त्यांनीच निवड निवडणुका लढवल्या पाहिजे का? अ, जर आपल्याला लोकप्रतिनिधी निवडायचे आहेत तर अ, एक सर्वसामान्य चांगलं नेतृत्व करण्यासाठी एखादा तरुण किंवा युवक पुढे येऊ शकत नाही का? नाही. कारण का तर आ- आजकाल फक्त अ, लो- लोकांना लोक किती अ, पैसे खर्चू शकतात ह्याच्यावर डिपेंड आपण वर्षानुवर्ष तेच लोक हे अ, म्हणजे व एक वारसदार, भांडवलशाही वारसदार आपले अ, प्रतिनिधित्व करत आहे. त्या संदर्भात कधी तर आपण बोलणार आहोत का? आणि याबद्दलच निश्चित विचार करा. आणि या- ह्या मुंबईत जे अ, होणार आहे अ, मतदान, त्यात सर्वांनी सहभागी व्हा. आणि जे- आता म- आ- मला तर माहिती आहे की इथे अ, म्हणजे तुम्हाला चॉईस नाही राहिलेली. हे भांडवलशाही लोकच फक्त अ, अ, इथले नेतृत्व करत आहेत आणि त्यांना तुम्हाला मतं देत आहे. आणि ह्या जर बदल घडवायचा असेल तर सर्वांनी पुढे यावं आणि त्या संदर्भात काही तर विचार व्हावा.